निलम नगर इथं श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली.
निलमनगर भागातील इंदिरा चौक इथल्या राऊल परिवाराच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी भजन, कीर्तन, श्रीकृष्णाची गीतं सादर करण्यात आली. दरम्यान यशोदा राऊल, नंदकिशोर राऊल, बुवा महाराज श्रीनिवास अंदे, राजू लोला, नंदकुमार राऊल, नरेश राऊल, अमर राऊल आणि राऊल परिवारासह यावेळी भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान रात्री 12 वाजता श्रीकृष्ण पाळण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर भजन करण्यात आलं.
नमः पार्वती पतये हर हर. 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 हर हर शंकर महादेवा. हर हर शंकर महादेवा.
यावेळी भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.